चला आपण आज वांग्याची भाजी बनवणार आहोत. मी ते वांगे कट करून घेतलेले आहेत. आता ह्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. आता लसूण निवडायचं आहे आपल्याला. चला आता पटकन लसूण निवडून घेऊ. आपला निवडलेला लसूण संपलेला आहे म्हणून घाई गडबड चाललेली आहे. पटापट निवडून घेऊ. खूप उशीर झालेला आहे. सकाळी घाई गडबड असते. टिफिनसाठी लागतं ना भाजी वगैरे. आज तुम्ही काय बनवणार आहात मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. वांग्याची भाजी कुणाकुणाला आवडते? वांगे वांगे कुणाला आवडतात? चला पटापट निवडून घेऊयात लसूण. निवडून ठेवलेला असतो ना तो बरा पडतो सकाळी सकाळी. चला पटापट आवरा. चला आपलं लसूण आता निवडून झालेला आहे. मिरच्या कट करून घेऊयात आपण. सकाळी कुणाकुणाचे डबे असतात? लवकर डबे कुणाचे असतात मला सांगा बरं का.
चला पटापटा पटा आवरायचं. मिरची कट करून घेऊ. मिरची आणि लसूण मिक्सरला वाटत बसू नका, कारण अशी आबडधोबड कट करून घ्यायची. तिला मस्त जाड मोठी ठेवायची आणि फोडणी द्यायची. मग बघा वांग्याची भाजी कशी लागते छान. थोडा कढीपत्ता धुवून घेतला मी, हे बघा. चला आता फोडणी देऊयात. हे बघा, हे वांगे कट केलेले आहेत. यांना आता 2-3 पाण्याने धुवून घेते. मी कुठे गेलेली नाही बरं का, वांगे धुते बघा. चला वांगे धुवून झालेत आपले. आता फोडणी देऊया.
चला आता तेल टाकून घेऊया. तेल टाकलं की आपण मस्त मोहरी टाकणार आहोत, जिरे टाकणार आहोत. तेल चांगलं तापू द्यायचं, म्हणजे भाजी चिकट होत नाही, छान होते. छान फोडणी बसली की भाजी पण छान लागते. चला, काल एकादशी कुणाकुणाची होती? सगळ्यांचीच असेल, पण कदाचित काही काही लोकांनी केली नसेल. काही काहींना गोळ्या औषधे असतात, काही असतात, त्यामुळे नाही करत. तर कोणी कोणी केली होती एकादश काल, मला नक्की कमेंट्स करून सांगा. चला आपण आता हे जिरे घेतलेले आहे, मोहरी पण घेते. हे बघा, मोहरी पण आहे. चला आपण तेलात टाकून घेऊया. आवाज आला का तुम्हाला? मिरची पण टाकलेली आहे. चला आता वांगे टाकून घेऊया.
आज आपल्याकडे कोथिंबीर नाही म्हणून तुम्हाला कोथिंबीर दिसली नसेल. नाहीच तर कुठून दिसेल? तर कोथिंबीर आपली संपलेली आहे. त्याला आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. हे बघा, मला चमचीने म्हणजे अंदाज कळत नाही, मी हातानेच टाकते. कोण कोण चमचीने नमक टाकतो भाजीमध्ये? मला नक्की कमेंट करून सांगा, कोण मीठ हाताने टाकतं, कोण चमचीने टाकतं म्हणून. मी तर चमचीनेच टाकत असते. चला आता हळद पावडर टाकून घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला आता पाणी टाकून घेऊया थोडंसं.
चला आता मस्त याच्यावर झाकण ठेवून घेऊयात. आता आपली भाजी होते. चला आपली वांग्याची भाजी कशी झाली आपण बघूया. मस्त. बघा तुम्ही बघू शकता. वांग्याची भाजी किती छान आहे ना, मस्त. तर चला आपली वांग्याची भाजी झालेली आहे. तर आपण आता आज महादेवांचा वार आहे सोमवार, तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महादेवांची कृपा आपल्यावर सदैव पाठीशी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आजचा दिवस आनंदाने जावो, आनंदाचा क्षण येवो, सगळे दिवस आनंदाने जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर चला बाय. भाजी कशी झाली मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. चला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूयात. Bye bye.